पिण्याच्या पाण्यासाठी आमदार नितीन देशमुख यांची अकोला ते नागपूर संघर्ष यात्रा दिनांक 10 एप्रिल 2023 रोजी. 69 खेडी पाणी पुरवठा योजनेचे पाणी आरक्षण तसेच महानगरपालिका अंतर्गत पाणी आरक्षणाची स्थगिती उठवण्याकरिता संघर्ष यात्रा.
खारपान पट्ट्याचा जो 69 खेडी पाणी पुरवठा योजना आहे, त्या योजनेच्या आरक्षणाला जे स्थगिती दिली होती, त्या स्थगितीच्या विरोधात मी 14 तारखेला अधिवेशनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस आमचे महाविकास आघाडीच्या नेत्यांना उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की अधिवेशन संपवण्याच्या पहिले 2 दिवस अगोदर ही स्थगिती उठवू, परंतु उपमुख्यमंत्र्यांनी स्थगिती तर उठवलीच नाही. मग त्या 69 खेडी गावातील खारं पाणी घेऊन जे लोक त्या भागात कशा पद्धतीनं खारं पाणी पितात ते खारं पाणी घेऊन आम्ही नागपूरला पैदल त्या 69 गावातील लोक आणि या महानगरातले सुद्धा, या महानगरपालिकेमध्ये सुद्धा वाहन धरणाचं ज्या आरक्षणाला स्थगिती दिली, त्या दोन्ही शहर आणि बाळापूरच्या 69 खेडी गावातील खारं पाणी घेऊन आम्ही नागपूरला देवेंद्रजीच्या घरी त्यांना पाणी, ते आम्ही जे पाणी पितो ते पाणी तुम्ही पिऊन बघा, ते पाणी घेऊन टँकर घेऊन आम्ही पैदल 10 तारखेला इथून निघणार आहोत.